Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, एस टी स्टँडजवळ, इचलकरंजी.
इचलकरंजी शहरातील मध्यवर्ती एस टी स्टँड परिसरात पगाराच्या वादातून घडलेल्या एका गंभीर घटनेने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. थकीत पगार न मिळाल्याच्या रागातून एका कामगाराने आपल्या ठेकेदारावर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केल्याची घटना शुक्रवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मध्यरात्री सुमारे एक वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार इचलकरंजी येथील एस टी स्टँड परिसरात पे अँड पार्क पार्किंगचा व्यवसाय चालवणारे गजानन बापू मुदगल, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार विक्रमनगर, वॉर्ड क्रमांक अकरा, इचलकरंजी हे आपल्या पार्किंगच्या ठिकाणी गाढ झोपेत असताना अचानक त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. गजानन मुदगल यांच्या ठिकाणी काम करणारा इमानदार, वय अंदाजे वीस वर्ष, राहणार लिंबू चौक, इचलकरंजी याने थकीत पगार देण्याच्या कारणावरून संतप्त होऊन हा हल्ला केला. आरोपी इमानदार याने गजानन मुदगल यांच्या डोक्यावर व तोंडावर धारदार शस्त्राने वार करून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने हल्ला केला. या हल्ल्यात गजानन मुदगल गंभीर जखमी झाले. घटनेनंतर तातडीने त्यांना उपचारासाठी I G M रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याचे लक्षात येताच पुढील उपचारासाठी त्यांना सी पी आर रुग्णालयात हलवण्यात आले आहे. हल्ला केल्यानंतर आरोपी इमानदार याने घटनास्थळावरून पळ काढला. तसेच गुन्ह्यात वापरलेले धारदार शस्त्र मेन रोडवरील हॉटेल प्रिया नटराज बारसमोर टाकून तो तेथून पसार झाला असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. या घटनेनंतर एस टी स्टँड परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या प्रकरणी जखमी गजानन बापू मुदगल यांनी दिलेल्या तक्रारीवरून संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक एस टी वाघमारे हे करीत असून प्रभारी पोलीस निरीक्षक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील कारवाई सुरू आहे. या घटनेचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाणे करीत आहे. पगाराच्या वादातून घडलेल्या या गंभीर घटनेमुळे कामगार आणि ठेकेदार यांच्यातील संबंधांबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. अशा वादांचे वेळीच कायदेशीर मार्गाने निराकरण होणे आवश्यक असून अन्यथा अशा हिंसक घटना समाजात असुरक्षिततेची भावना वाढवतात, अशी प्रतिक्रिया नागरिक व सामाजिक स्तरातून व्यक्त होत आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.